श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. तर उद्या आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि उद्या आहे संकष्टी. तर उद्या चंद्रोदय रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांनी दिलेला आहे. तर हे जे कॅलेंडर आहे तर कोल कोल्हापूर, सांगली, सातारा या साईडला तरी हा टाईम दाखवतो. परत तुमचे जर भारतभरात तुम्ही थोडंसं कमी जास्त एक दोन मिनिटे इकडे तिकडे असू शकतं. तर महत्त्वाचं हे आहे की उद्या गणपती म्हणजे चतुर्थी आहे तर संकष्टी आहे. तर पहा, बऱ्याच जणांचे उपवास असतात. तर काही जणांचे ज्यांना आपले लहान मुलांचा नीट अभ्यास होत नाही, शैक्षणिक प्रगती होत नाही, त्यांनी अवश्य आपल्या मुलांकडून ह्या सेवा करून घेत घ्याव्यात. जर ती लहान मुलांना काही खूप लहान असतील, त्यांना काही स्तोत्रमंत्र म्हणता येत नसतील, त्या केसमध्ये तुम्ही त्यांच्या आईने केले तरी चालते. तर पहा, अथर्वशीर्षाचे आपल्याला एकवीस वेळा पठण करायचे आहे. जर तुमच्याकडे गणपतीची मूर्ती ही प्रत्येकांच्या घरी असतेच असते, तर आपल्याला काय करायचं आहे, जर तुमचा तुमची मुलं अगदी साधारण नऊ दहा वर्षांच्या पुढचे असतील तर ते व्यवस्थित हे पूजा करू शकतात. तर तुम्ही जर तुम्ही त्या अशा ह्या वेगवेगळ्या सेवा, गणपतीच्या सेवा शक्यतो मुलांनी मुलींनी कराव्यात. लहान मुलांनी जे विद्यार्थी दशेत आहेत त्यांनी तर कराव्यात, बाकीच्यांनी तरी कराव्यात, पण जे शिक्षण घेत आहेत त्यांनी तर अवश्य कराव्या. कारण बुद्धीचे देवता, चौसष्ट कलांचा योगी असलेले आपले गणपती, तर यांचा यांची सेवा आराधना करणे हे आपल्यासाठी लाभदायक असते. तसेच आपल्या तर ह्या सेवा काय करायच्या आहेत पहा. तर त्या मुलांनी जर तुम्हाला दुधाचा अभिषेक किंवा जलाचा अभिषेक करायचा असेल तरी चालेल. तुमच्याकडे गळती असेल तर गळती पात्र लावा, नसेल तर तुम्ही चमच्याने गणपतीच्या मूर्तीवर षोडशोपचारे पूजा करून तुम्ही अभिषेक करायला सुरुवात करू शकता. तर एकवीस वेळा आपल्याला अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे आणि फलश्रुती जी आहे ती एकविसाव्या वेळी म्हणायची आहे. म्हणजे वीस वेळा फलश्रुती न म्हणता आपल्याला अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे आणि एकविसाव्या वेळेला आपल्याला फलश्रुतीसह हे पठण करायचं आहे. आणि ते जे तीर्थ आहे तर ते घरातल्या सगळ्यांनी घे ग्रहण करायचं आहे. गणपतीची षोडशोपचारे पूजा करून गणपती बाप्पाला व्यवस्थित कोरडं करून परत देवाऱ्यात त्याची स्थानापन्न मूर्ती करायची आहे. तर महत्त्वाचा नैवेद्य किंवा काय पूजा करावी अजून, तर सगळ्यांनाच माहिती आहे गणपतीला जास्वंदीचं फूल आवडतं, तर अवश्य आपण जास्वंदीचं फूल अर्पण करावं. त्याचबरोबर तर दुर्वा बऱ्याच ठिकाणी तुम्हाला बाजारातही मिळेल, काहींनी आपल्या गार्डनमध्ये छोट्याशा फुलदाणीत का असेना पण दुर्वा लावलेल्याच असतील, तर दुर्वा तुम्हाला जास्तीत जास्त जेवढ्या दुर्वा मिळतील तेवढ्या दुर्वा तुम्ही अर्पण करा. कमीत कमी एकवीस दुर्वांचा जर जुडी करता आली तर ती करा. एकवीस दुर्वा तर जेवढे शक्य आहे तेवढ्या त्या दुर्वा आपण गणपती बाप्पाला वाहायच्या आहेत.
त्याचबरोबर गणपती बाप्पांना आवडणारा जो काहींचा उपवास असेल तर तुम्ही शाबूची खि खिचडी करू शकता. जर तुमचं गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर तुम्ही शाबूची खिचडी खाऊ शकत नाही, कारण त्यात शेंगदाणे वापरतात. तर तुम्ही शेंगदाणे न वापरता तुम्हाला खिचडी बनवायची असेल तर बनवू शकता किंवा बटाट्याची भाजी करूनसुद्धा खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला उपवास असेल तर हा नैवेद्य दाखवायचा. आणि संध्याकाळी जेव्हा चंद्रोदय होतो तेव्हा तुम्ही अवश्य एकवीस मोदकांचा नैवेद्य करा. काहींना उकडीचे मोदक जमतात तर काहींना वाफवलेले मोदक जमतात. तर तुम्हाला जे किंवा सॉरी उकडीचे किंवा तळलेले असतात काही ठिकाणी तर वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात. काही ठिकाणी उकडीचे तांदळाचे केले जातात, काही ठिकाणी गव्हाच्या कणकेचे सुद्धा उकडीचे केले जातात. तर तुम्हाला यथाशक्ती यथाभक्ती जे जे शक्य आहे तुम्ही अवश्य करा. तर गणपती तुमच्या जवळ जर गणपती मंदिर असेल तर आपल्याला काय सेवा करायची आहे पहा. जर जेव्हा आपण एकवीस वेळा ही गणपती अथर्वशीर्षाचं पठण जे आहे कमीत कमी एकदा तरी ह्या लहान मुलांनी केलेच पाहिजे. त्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी आणि केलेला अभ्यास लक्षात राहण्यासाठी गणपतीची सेवा आराधना करणे खूप गरजेचे आहे. दिवसभरात आपल्याला ओम गम गणपतये नमः या मंत्राचा सुद्धा जास्तीत जास्त जप करायचा आहे. कमीत कमी एकशे आठ वेळा आणि जास्तीत जास्त जेवढं जेवढं जमेल तेवढं करू शकता. तर त्याचबरोबर आपल्या घराजवळ जर मन गणपतीचं मंदिर असेल तर गणपतीचं मंदिर हे शक्यतो कुठेही कुठल्याही गावामध्ये असतंच असतं. तर अवश्य आपण गणपती बाप्पांचं दर्शन घ्यावे. तसेच आपल्या घरावर कुठलेही संकट येऊ नये किंवा आपल्या घरादारावर म्हणतो ना आपण गणपती हा विघ्नहर्ता विनायक असं आपण म्हणतो. तर गणपतीची आपण गणपतीचा मानसन्मानसुद्धा संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. म्हणजे आपल्या पूर्ण कुटुंबाचं संरक्षण, रोगराईपासून त्यांची मुक्ती म्हणा किंवा आपल्या घरावर कुठलेही विघ्न येऊ नये यासाठी आपण अवश्य आपल्या घराजवळच्या गणपती बाप्पांचा मानसन्मान करून या. तुम्हाला जर जिथे आता पुण्यामध्ये असाल तर तुम्ही दगडूशेठ गणपतीला अवश्य जाण्याचा प्रयत्न करा किंवा तुमच्या ग जवळपास जे गणपती मंदिर असेल तिथे जाण्याचा प्रयत्न करा. तर आता ब बघा कोल्हापूरमध्ये सुद्धा बरेच जण ओढ्यावरच्या गणपतीची खूप आराधना करतात. तिथेसुद्धा खूप मोठा उत्सव साजरा केला जातो आणि ह्या दिवशी खूप मोठे मोठे म्हणतो ना आपण दिवसभरात खूप सुंदर अशा तिथे सेवा साधना केल्या जातात. तर यथाशक्ती यथाभक्ती आपल्याला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर अन्न जर तुमच्याकडे डाळिंब असेल तर डाळिंब अर्पण करा. तर ज्यांना बघा मंगळ ग्रहाचे सुद्धा काही त्रास असतात, काहींना प्रॉब्लेम येतात, तर त्यांनी गणपतीची आराधना अवश्य करावी. गणपतीला मसूर डाळ अर्पण करावी, गूळ अर्पण करावा. तर हे यथाशक्ती यथाभक्ती तुम्ही ह्या सेवा करू शकता. त्याचबरोबर आपल्याला गणपतीचा मानसन्मान कसा करायचा आहे तर गणपतीचा मानसन्मान आपल्याला एक नारळ म्हणजे श्रीफळ घ्यायचं आहे, त्याचबरोबर विड्याचे दोन पानं, यथाशक्ती तुम्हाला जी दक्षिणा जमेल पाच अकरा एकवीस एकावन्न जी यथाशक्ती तुम्हाला जमेल ती दक्षिणा घ्यायची आहे. कापूर, खडीसाखर, त्यानंतर फूल, जास्वंदीचे फुलं मिळाल तर उत्तम किंवा जी फुलं मिळतील ते तुम्ही हार फुलं घेऊ शकता. आणि त्यानंतर आपले कापूर वगैरे घेऊन जाऊन आपण गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. गणपती बाप्पांना सांगायचं आहे, मी स्वामी समर्थांचा सेवेकरी आहे आणि मी तुमचा मानसन्मान जो काही करत आहे तर तुम्ही स्वीकार करून घ्या आणि माझ्या माझं माझ्या कुटुंबाचं तुम्ही संरक्षण करा. आमच्या कुटुंबाकडून जास्तीत जास्त तुमच्या सेवा घडू द्या. तर अशा ह्या सुंदर पद्धतीने आपण तिथे प्रार्थना करू शकतो आणि गण स्वामींचा जय जयकार, गणपती बाप्पांचा जय जयकार करू शकतो. आणि आपण तिथे ठेवताना जेव्हा श्रीफळ ठेवत असतो तेव्हा श्रीफळावर आपल्याला श्रीफळ ठेवायचं आहे. त्यानंतर खडीसाखर हे सगळं द्यायचं आहे. त्यानंतर अष्टगंध अर्पण करायचं आहे आणि मग त्यानंतर आपल्याला जो नेलेला कापूर आहे तर जो विडा असतो तो विडा आपल्याला दक्षिण उत्तर ठेवायचा आहे. विड्याचं देठ जे आहे दक्षिणेला आणि निमुळते टोक असते ते उत्तरेला. आणि त्याच्यानंतर आपण त्यावर कापूर जाळला तरी चालेल किंवा तिथे कापूरदानी जर असेल तर त्या कापूरदानीवर तुम्ही कापूर जाळायचा आहे. जय जयकार करायचा आहे, तुमच्या परत एकदा प्रार्थना करायची आहे आणि मग आपल्याला तिथून यायचं आहे. तर प्रत्येक चतुर्थीला तुम्ही जर अशा सेवा केला तर त्याचा अद्भुत असा लाभ आपल्या परिवाराला, आपल्या कुटुंबाला होत असतो. तर मला तुम्ही कळव कमेंट्स करून सांगू शकता की तुम्ही गणपतीला कोणत्या सेवा करत असतात चतुर्थीला, तसेच तुम्ही कोणता नैवेद्य उद्या करणार आहात मला नक्कीच कमेंट्स करून सांगू शकता. तर झालेली सेवा सर्व स्वामींच्या चरणी, गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. तर तुम्ही तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. चला तर मग परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह आणि व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.